चार महिने झालं मला पैसे द्यायचं.
ए, काय झालं?
पैसे घेतले, चार महिने झालं.
मग गचुऱ्याला काय धरतो?
म्हणजे काय गचुरा झालं म्हणजे?
अरे ऐक ऐक, आवाज जरा थोडासा खाली कर. मान्य आहे आमच्याकडे पैसे आहेत. कसं आहे, तुम्ही शहाणं सुरू जायला का आपल्यातलं आपल्यातलेच आपल्यात असं म्हणल्यावर का चार लोक बघत्यात तोंडाकडे. तुम्ही लागा हॉटेलमध्ये येऊन डायरेक्ट दमदाटी चालू केली लागा, असलं पटतं का तुम्हाला?
हा.
हा.
अहो पण आमचा बी अपमान होतो ना सारखा, आम्ही माघार जातो चार वेळेस माघार.
अरे होय बाबा, तुला ते नाही म्हणलाय का? नाही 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 म्हणलाय का?
तसले नाही म्हणण्याला अर्थ काय? पैसे दिले पाहिजेत आमचा परपंच
मग आता आम्हाला हाणतो काय तू? हाणायचंय का तुला आम्हाला? हाण. तुला जर समाधान होत असलं आम्हाला हाणू तर हाण.
आणून मिळणार ते पैसे.
नाही नाही, माझ्याकडे असलं पैलवान नाहीत का? खायला का व्यवहार चाललाय का? डायरेक्ट हॉटेलमध्ये काय घुसलाय, दमदाटी काय करताय, पोरग्याची कॉलर काय धरताय? आ जरा पटल असं वागा रे. आणि का तुम्ही आमचं नातेवाईक आहे की जणू? हा.
आहे की बरोबर, पण प- पैसे काय नाही ते तुम्ही घरी येऊन जेवा.
अरे होय, पैसे झालेले किती दिवस झाले रे घेतलेलं?
चार
पंधरा दिवस. हा, महिना मी म्हणतो.
चार महिने झाले, चार.
काय चाललंय का? किती आहे तर पैशांचं?
आज मला इथं
काय तर पाच पन्नास हजार आहे.
मग तुला असल्या गोष्टी करत असताना मला इतरायची काय तुझं काम फिम आहे का नाही? हा.
नाही घेतलं ते मला काय माहित होतं, पंधरा दिवस चालू झाले की लगेच येते ते मागायला.
आता हे चार महिने म्हणतो, तू म्हणतो पंधरा दिवस. का पैसे घेतल्या तो याचं?
झालं असतं दोन चार महिने, पण आपलं हॉटेल केलेलं पंधरा दिवस चालू झालं हो.
लगा पोरानं ऐका, तुम्ही लगा शहाणं सुरताय बरं, असं बी नाही लगा लोकांचं आहे पारख्याचं.
लगेच मला काय माहिती होतं लगेच.
लगा घरातल्यांनीच असं करायचं म्हणल्यावर लगा लोक तर लगा पार आपली लईच पुती बघत्यात का रे स्वामा? लगा तू तर लय जीवलं जीवलग म्हणत होतात की आता.
काय नाही, पैसे टाकाय सांगा त्याला.
हा.
भावाचे पैसे आहेत माझे.
अरे हे बघ सोमा, सगळं कळतंय बाळा, पण तू बघतोय आताशी हॉटेल चालू केलंय. हॉटेलमधून थोडेफार पैसे जमा झाले, अं, बाजूला आले किंवा त्यातून आम्हाला निव्वळ नफा निघाला की मी तुमचे पैसे देणार. आम्हाला तर लय भारी वाटतं का पैसे देऊन, पण अशी दमदाटीला का आपल्याच घरातल्या माणसांनी आपल्याच घरातल्या माणसाची कॉलर धरून त्याला दमी जीवे मारण्याची धमकी, काय चाललंय का? हा, नाही नाही, पटतं का तुम्हाला? जर पटत असलं तुम्ही बघा काय. हा.
असू द्या, तुम्ही आता तर चांगलं वाटलं आता वयस्कर माणूस म्हणून.
अरे वयस्कर म्हणजे मी तुझा का काय नाही वयस्कर माणूस म्हणजे.
असू द्या का का पण व्यवहारात मी काय म्हणतो
हा? हे शिकवलं का तुला वहिनीनं? का उग बुद्धीनं वाढला नाही ना अंगाने किती मोठा भला वाढलाय आणि सांगायला लागला.
नाही.
आणि जरा काय लागा तुला आता माणसापुढे तुला बोला येत नाही रे मला काय. पोरांनो ऐका, हो का, दमदाटी करून काय पैसा येत नसतो. तुम्ही किती भांडण केलं आणि काय केलं तरी पैसा येत नसतो. जेवढं गोडी आणि ते होईल तेवढं सांभाळून घ्या. हाय आताशी आम्ही धंदा टाकलाय, आम्हाला आज ना उद्या तुमचं देणं देणंच आहे. चुकलं तर माफ करा, पटलं तर बघा.
पण हॉटेल तर टॉपला चालू ना आता.
अरे होय, हॉटेल टॉपला चाललंय, मग पंधरा दिवसात लगेच जमतं का? अरे त्याला हॉटेल मागे काय काय नाही बापू.
इतकी गर्दी आहे, गिऱ्हाईक आहे तर पैसे जमा.
हॉटेलला गर्दी आहे, गिराईक किती, टेबलच्या टेबल उठतात रोजच्या रोज.
आईच्या गावात.
पाच पन्नास टेबल रोजचं उठत आहे.
ए, ये ये बाळा, ये इकडून ये. ये ये, इथं काय रोजच आहे बाबा आमचं. जा जा.
हे काय चालले ते जेवण असे ताटाव ताटा किती बी आमचे पैसे देऊन टाकायला लावा.
आम्ही बघत नाही का सोशल मीडिया? आम्ही सोशल मीडिया वापरीत नाही का?
ए उग मी इज्जतीनं तुला इज्जतीनं सांगतोय दादा, इज्जती तुला कळत, इज्जतीत बोललेलं कळतं का? तुझा पैसा बोलतोय कळतंय मला, पैसा बोलतोय कळतंय मला. आम्ही किती जरी काय म्हणलं तरी शेवटी तुझा पैसा आहे, तो बोलणारच आहे, तो तुझा अधिकार आहे. पण एवढं बी आमच्या लय मग हो, बादा ह्याच्यात कळतं तुला, हात जोडतोय तुला मी. जसो माझा शेण आहे बघ, दोन चार दिवसांनी तुझं काय असतील पैसे तुला बास आहे दादा,
एवढं बार तुमचं ऐकतो,
चाल चालतंय आबा, तुमचं आम्ही ऐकतो आता एवढे बार, आमचे पैसे द्यायला लावा तेवढं.
बास म्हणलेलं कळतं का तुला?
तुमचं ऐकतो. चला.
कर बा टेन्शन मध्ये.
काय नाही आबा, काय नाही.
हा मग काय टेन्शन घ्यायचं एवढं? बघितलं का? हा लय म्हणत होता की आपली आपली आपली. अरे ह्या जगात आई बाप सोडलं तर ह्या जगात कोण कोणाचं नाही. काय <laughs> आपला जर असता तर असं तुझ्या गचुऱ्याला त्यांनी धरलं नसतं चार चौघात, आणि असं पैसे मागितलंच नसतं. बरं पैसे काय आपल्याला त्यांचं बुडवायचं नाही, तर पैसे द्यायच्यात. आपली लोक मदत करायला तयार असतात, द्यायला तयार असतात, परंतु त्यांनी दिलेला पैसा ही छाती टोकून चार चौघात सांगतात आम्ही दिलं म्हणून झालं. आता त्याला भाव कळा ना का काय कळा ना, तुझ्या गचुऱ्याला धरायला लागला आणि बोलायला लागला, आणि मला बी बोलायला लागा नीट नाटक आडवून तुमचंच बोलत होता. आणि पुढे व्यवहार करताना जपून काय लय येड्यावानी करायचं बंद करा.
होय
जाऊ का मी?
हो आबा.
हा.